नमस्कार, मी शंतनू आणि आपण बघतायत S C N न्यूजच्या माध्यमातून प्रस्तुत केलेला सिन्नर नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस या पार्श्वभूमीवरचा विशेष कार्यक्रम धुरळा. आणि आज धुरळा या कार्यक्रमात आपल्याशी संवाद साधणार आहेत सिन्नर नगरपालिकेच्या माध्यमातून राजाभाऊ वाजे यांच्या उबाठा शिवसेना या गटाकडून नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवत असलेले प्रमोद चोथवे, अर्थातच सिन्नरकरांचे पिटू काका यांच्याशी. नमस्ते.
नमस्ते.
सर्वात आधी तर आपलं या धुरळाच्या मंचावरती स्वागत. आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला ही संधी असणार आहे की आपण एक उमेदवार म्हणून सिन्नरकरांना कशा पद्धतीने सामोरे जात आहेत, आपलं व्हिजन काय आहे, तुमचा इतिहास काय आहे, या सगळ्या गोष्टींचा उलगडा होणार आहे. सोबतच सिन्नरकरांना जे काही प्रश्न पडले की जे सध्या फक्त चौका चौकांमध्ये पाठीवर कुठेतरी चर्चांमध्ये असतात, तर त्या प्रश्नांची सुद्धा उकल होते का, हा सुद्धा आपला एक आजच्या या कार्यक्रमातून प्रयत्न असणार आहे. तर सगळ्यात आधी पिटू काका तुम्हाला हा प्रश्न असणार आहे की ज्यावेळेस आम्ही बघितलं निवडणूक लागते असे ज्यावेळेस संकेत मिळाले तर अनेक उमेदवार नगराध्यक्षपदासाठी लढवायला इच्छुक होते आणि त्यांनी सगळीकडे भेटीगाठी घ्यायला सुरुवात केली. तर हा पक्ष यांना उमेदवारी देईल का, तो पक्ष त्यांना उमेदवारी देईल का, अशी चर्चा सुरू होती. त्याच्यामध्ये पिटू काकांचं नाव सिन्नरमध्ये कुठे फिरत नव्हतं, पण अचानक फॉर्म भरायला अवघे काही तास राहिले आणि अचानक पिटू काका राजाभाऊ वाजे यांचे जे अतिशय विश्वासू मानले जातात ते तिकिटासाठी म्हणजे त्यांना मिळालं ही गॅरंटी समजून नगराध्यक्षपदाचा फॉर्म भरायला आले आणि त्यावर शिक्कामोर्तब म्हणून की काय खुद्द प्रकाशभाऊ वाजे त्यांच्यासोबत फॉर्म भरायला हजर होते, जे आतापर्यंत कधीच कोणाचा फॉर्म भरायला गेलेले नाही आहेत. तर हे काय मॅजिक केलंय पिटू काकांनी, आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
मॅजिक असं काही नाही त्यात, त्या कुटुंबाचा माझ्यावर असलेला विश्वास, न त्यांच्या दृष्टीने राजकीय त्यांना काही माझ्यात काहीतरी वागलं वाटलं ओबीसी चेहरा द्यायला हरकत नाही, तर त्यांनी माझ्यावर दाखवलेला विश्वास हीच माझं आजपर्यंत त्यांच्यासोबत राहिलेल्याचं फळ. आणि ते असल्यामुळं आजपर्यंत कोणाच्याच फॉर्म भरायला गेले नाही भाऊ, तो माझा फॉर्म भरायला आल्यामुळं माझं विजयाचं गणित त्याच दिवशी फिक्स झालं.
हा बर, म्हणजे आता पूर्ण विश्वास हा तुमचा झालेलाच आहे, आता फक्त हे
एक हजार एक टक्का त्याच दिवशी माझा विजय निश्चित झाला.
बर. आणि त्यामध्ये आता असं म्हटलं जातं की पिटू काकांना जे तिकीट मिळालं आहे तर ते राजाभाऊंचे मित्र आहेत म्हणून फक्त हे तिकीट दिलं आहे, तर याचा खुलासा तुम्ही कसा कराल?
मित्र तर आहेच, तो तर चाळीस वर्षापासून आमची मैत्री, आणि चाळीस वर्षापासून त्यांचं आमचं जे दोघांचं वागणं आहे, कोणाच्याही मदतीला धावून जाणं, करप्शन हा आमच्या दोघांच्या कधीच आम्हाला आवडलेला नाही हा विषय.
ते तेच करत आले, मी त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालण्याचा प्रयत्न करतोय.
आता किती वर्ष झाले साधारण तुम्ही या राजकारणात आहात? किती वर्ष तुम्ही नगरसेवक पद भूषवलंय? साधारण चार टर्म तुमच्या कंप्लीट झाल्या आहेत.
चार टर्म नगरसेवक होतो मी. दोन हजार एक्क्याण्णव साली माझी पहिली निवडणूक झाली, त्याला मी हरलो. पण त्याच्यानंतर दोन हजार सहा नंतर आज तागायत मी नगरसेवक म्हणून काम करतोय. नगरपालिकेचा मिटिंग भत्तासुद्धा मी घेतलेला नाही. तो सुद्धा वाचनालय असेल, राजाभाऊंची अभ्यासिका असेल, तिला आम्ही डोनेशन म्हणून देऊन टाकला.
आता तुम्ही जो साधर्म्य सांगितलं की राजाभाऊंचे काही गुण आणि तुमचे गुण हे दोन मित्रांचे साम्य असलेले गुण आहेत, पण कधी कधी हे जे गुण आहेत हे मारक ठरतात असं तुम्हाला वाटत नाही का? म्हणजे कोणते गुण चांगले गुण, की आता जसं राजाभाऊ वाजेंचा स्वभाव आहे तसाच तुमच्या स्वभावात आम्हाला बघायला मिळतं की दोघे जण सामाजिक काम करायला पुढे असतात, पण तुम्हाला त्याची पब्लिसिटी झालेली आवडत नाही. कुणी कौतुक करत असेल तरी तुम्ही त्यांना थांबवतात. तुम्ही एखादं काम केलं तर चांगलं काम केल्यानंतर तुम्ही विसरूनही जातात, म्हणजे ते उपकार ठेवत नाही किंवा मग ती भावना ठेवत नाही त्या व्यक्तीच्या मनामध्ये. पण कार्यकर्त्यांना असं वाटतं की तुम्ही जर चांगलं काम करताय तर हे समोर गेलं पाहिजे. बरं, तुम्ही दोघेही कॅमेरा फेस करायला नाही म्हणतात, कॅमेरा समोर मांडायलाही नकार देतात, मग हे जे सगळं चांगलं काम तुम्ही करतायत याचं क्रेडिट तुम्हाला मिळेल कसं किंवा ते समोरच्यापर्यंत पोहोचेल कसं?
मला मुळात क्रेडिट मिळालंच पाहिजे हा आमचा स्वभावच नाही. आम्ही जे करतो ते विसरून जातो, लक्षात ठेवलं का तकलीफ होती. आणि समोरचा जर आपल्याशी वेगळा वागला, आपल्याला असं वाटतं आपण याला मदत केली, हा असा का वागतो, त्याच्यापेक्षा आपण काय केलं ते आपण विसरून जाणे, त्याला वाटलं त्यांनी लक्षात ठेवणे, हा आमचा दोघांचाही स्वभाव असाच आहे. आम्हाला मार्केटिंग करायला आवडत नाही.
बरं, पण मग कार्यकर्त्यांची इच्छा असते की ते समोर गेलं पाहिजे, किमान हा तरी आजचा तरी प्रयत्न आपला आहे की तुम्ही काय आहेत हे जर तुम्ही समोरच्यांना सांगू शकलात तर यातून कार्यकर्ते सुद्धा समाधानी असतीलच आजच्या प्रयत्नातून.
मी काय आहे याचं उत्तर आदल्या दिवशी मला बोलून घेऊन सांगितलं, तुला उमेदवारी करायची. त्यांना काहीतरी माझ्यातलं माहिती असेल ना, मी काय केलेलं आहे काम, ते त्यांच्या पुढं होतंच. ह्या सगळ्या गोष्टीवर त्यांनी मला आदल्या दिवशी बोलून घेऊन सांगितलं तुला उमेदवारी करायची. म्हटलं यस, त्यांच्यावर असलेला विश्वास माझा.
आता आता तुम्ही हा विषय छेडला की आदल्या दिवशी बोलवून सांगितलं गेलं की तुम्हाला उमेदवारी करायची आहे, पण बाहेर कुठेतरी अशी चर्चा आहे की आता त्यांच्या परिवाराचा एक सदस्य असलेले म्हणजे खासदारांचे जे काका आहेत हेमंत वाजे यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आणि नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवली. तर असं कुठेतरी बोललं जात आहे की सुरुवातीपासून राजाभाऊंना पिटू काकांनाच नगराध्यक्षपदाची उमेदवारी द्यायची होती आणि आपला आता तिथे चान्स नाही म्हणून मग हेमंत वाजेंना भाजपात जावं लागलं, याला कारणीभूत तुम्ही आहेत असं काही चर्चा आहे, तर कितपत खरं आहे यामध्ये?
नाही, मला उमेदवारीच करायची नव्हती. प्रकाश भवनचा स्पष्ट नकार होता मला, तू तुझं आता नवीन काम चालू इथे बघ, हा उद्योग करायचा नाही आपल्याला, स्पष्ट सांगितलं होतं मला.
आदल्या म्हणजे निवडणूक मला सांगायच्या आधी एक दिवस दुकानावर आले, मला म्हटले दुकानावर थांब, मी आलो, अजिबात उद्योग करायचा नाही. म्हटलं भाऊ तुमचा शब्द प्रमाण, वाटलं तर द्या, नाही दिलं तर आपले आपले दगडं फोडायला मी मोकळा.
नाही, आम्ही पण ऐकलं होतं की तुम्ही निवडणूकच लढणार नाही आहेत आणि त्यानंतर आम्ही डायरेक्ट तुम्हाला त्या हॉलमध्ये बघितलं आणि आम्ही बघतोय काय तर नगराध्यक्षपदाची निवडणूक लढतायत. म्हणजे हा आमच्यासाठी सुद्धा आश्चर्याचा धक्का होता. तसाच मग तो धक्का होता भाजप प्रवेशाचा वगैरे?
नाही नाही, असं काही धक्का वगैरे काही नव्हता. त्यांच्या मनात काय आलं काही सांगता यायचं नाही बा, त्यांना काय आता
माहीत नाही.
काय माहीत नाही त्याबद्दल.
पण आता जर आपण बघितलं की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडी ही एकगठ्ठा होऊन सिन्नरला लढते. फक्त आता त्यामध्ये बहुतेक माकपचा अपवाद असू शकतो तिकीट न सुटल्यामुळे. पण बाकी जर आता आपण बघितलं की काँग्रेस सोबत आहे सगळं, तर महाविकास आघाडीचा तुमचा जो आहे ते एक गठ्ठा आहे. पण महायुतीचे तीन पक्ष तिन्ही स्वतंत्र लढत आहेत. म्हणजे भाजप सेनेची सिन्नरला झालेली युती पण संपुष्टात आली आणि आता चार चार पॅनल उभे राहण्याची वेळ सिन्नर नगरपालिकेत आली. मला नाही वाटत पुढे आधीच्या चार नगरपालिकांमध्ये पण तुम्हाला हा कधी अनुभव आला असेल. तर आत्ताच्या या निवडणुकीकडे कसं बघतायत तुम्ही?
काही सगळ्या सत्तेसाठी सगळं चाललंय. उबाठा असा गट आहे, आम्हाला विरोधात राहायचीच सवय, त्याच्यामुळं असं काही नाही.
बरं
पण ह्यावेळेस आम्ही सत्तेत शंभर टक्के येणार.
बरं. मागच्या वेळेसही नगरपालिकेमध्ये तुम्ही झेंडा फडकवलेला होता, यावेळेसही तसा विश्वास आहे?
हो आहे नक्कीच.
त्यामध्ये जर वेळ आली की आता समजा विभाजन मोठ्या प्रमाणात होईल मतांचं, कारण जातीय समीकरण असतील किंवा मग त्या त्या भागातला प्रबळ नेता असेल किंवा मग आता काय झालं की हायवेच्या उजव्या बाजूला जे जुनं सिन्नर आहे चार वेशीतलं, तिथलेच सगळे प्रमुख पक्षांचे उमेदवार आहेत. आणि जर नवीन वसाहती जर आपण बघितल्या, सरदवाड रोड असेल, अजिंक्य ताराकडचा भाग, छत्रपती शिवाजीनगरकडचा भाग असेल, तर या भागामधला उमेदवार नाही आहे. तर अशा परिस्थितीमध्ये त्यांच्याकडे आपण सूत्र दिली आहेत का गेम चेंजर होण्याची किंवा डिसिजन मेकर होण्याची? अवघड वाटते का त्यामुळे निवडणूक?
नाही, अवघड वगैरे काही नाही निवडणूक. तिकडं आमच्या पक्षाचे नगरसेवक आहे, चांगल्या परिस्थितीत ते पण, आणि भाऊंवर असलेल्या लोकांचा विश्वास. आम्ही मा मागच्या पाच वर्षात जे तिकडे काम केलेले पस्तीस किलोमीटरचे रस्ते आम्ही केले
बरं, अंतर्गत सिन्नर शहराअंतर्गत पस्तीस किलोमीटर.
अंतर्गत सिन्नर शहरात, जे आजपर्यंत एकाही सत्तेत कोणाने कोणी केले नाही ते आम्ही केले पाच वर्षात. त्याचा आम्हाला नक्कीच फायदा होईल. त्या लोकांना त्याची जाणीव आहे, आपले कामं कोणी केले याची शंभर टक्के जाणीव आहे, ते त्यात आमच्या मतात ते दाखवून देतील.
कसं असतं, एखादं समजा निवडणूक लढवायची आहे तर पक्षाला शेवटी बंधनं असतात, एकाला कुणाला तरी तिकीट द्यावं लागणार आहे. अशा वेळेस साहजिक आहे की काही जण नाराज होणार आहेत. तर आता नाराजांचा जो गट आहे तर त्यांच्याविषयी जर बोलायचं ठरलं तर तो कितपत तुमच्या सोबत आहे? म्हणजे नाराज गट त्यांची नाराजी त्याला प्रायोरिटी देणार की राजाभाऊ वाजेंच्या शब्दाला प्रायोरिटी देणार?
राजाभाऊंच्या शब्द राजाभाऊ आणि मोठ्या भाऊंच्या शब्दाला शंभर टक्के ते मान देतील, तो शंभर टक्के विश्वास आहे.
पण आता धाडस केलंय राजाभाऊ वाजेंनी ओबीसी उमेदवार देण्याचा, म्हणजे आता आपण जर बघितलं तर दोन मराठा समाजातले चेहरे आहेत आता नगरपालिकेच्या निवडणुकीत, पक्षाकडून मी म्हणतोय फक्त, जे चार पॅनल झाले, जे चार पक्ष आहेत त्याविषयी, अपक्षांविषयी मी आता समजा म्हणत नाही आहे. आणि बाकीचे दोन चेहरे ते ओबीसी चेहरे दिलेले आहेत. तर हे धाडस केलंय त्यांनी. तर मग यामधून निवडणूक लढताना तुम्हाला असे काही अडथळे येतील का, की जातीय अडथळे वगैरे, ती समीकरणं जुळतील न जुळतील, तसं काही अडथळे तुम्हाला येतील का?
अजिबात नाही. याच्या आधी चार टर्म मी नगरसेवक ज्या भागातून झालो तिथं पंधराशेच्या आसपास मराठा समाजाचे मतदार आहेत. माझ्या समाजाचे तीन तीन उमेदवार उभे असताना मी तिथं निवडून येतो. म्हणजे हा फॅक्टर अजिबात काम करत नाही, माझ्या बाबतीत नाही करत. शहरात तसं काही जाणवत नाही कुठं. आताही तेच तुम्हाला बघायला मिळेल.
जाती म्हणजे जातींचा सलोखा आहे आणि कुठे मतभेद नाही,
नक्कीच आहे, नक्कीच सलोखा आहे,
म्हणजे आता याच्यामध्ये आपण एक तिसरा पॉईंट म्हणू शकतो की एक बघितलं जातं की पक्षाची गणित असतात, तर पक्षाला थोडंसं लोक बाजूला समजा करतील, त्यानंतर आपण जातीची समीकरणं असतात ती पण बाजूला करतील, आणि पुन्हा एकदा सिन्नर दाखवून देईल का की आम्ही व्यक्तिधिष्ठित, व्यक्ती पाहून मतदान करतो असं.
नक्कीच नक्कीच.
पण आता एक प्रश्न असतो, नगरपालिकेच्या निवडणुकांना जर सामोरं जायचं ठरलं, आता समजा तुमची पाचवी टर्म असेल, आतापर्यंत आम्ही जेवढे निवडणुका बघितल्या आहेत किंवा देशभरचा हा विषय आहे, सिन्नरपुरता नाही, पण कुठे निवडणुका असल्या की काही सुशिक्षित लोक आहेत ना, आता मतदानाच्या दिवशी सुट्टी आणि एन्जॉय करणं पसंत करतात. त्यांना जर आपण हटकलं की तुम्ही मतदान करा, तर त्यांचं म्हणणं असतं की काय तेच तेच उमेदवार येतात, पुन्हा पुन्हा रस्ता, गटार, पाणी, तेच तेच मुद्दे घेऊन येतात आणि कदाचित हे आयुष्यभर चालणार आहे. तर खरंच हे आयुष्यभर चालणार आहे का हो, की ह्याच मुद्दे घेऊन आयुष्यभर लढायचं आहे, याच्यावर कधी परमनंट सोल्युशन नाही येणार आहे का?
सोल्युशन आमच्या डोक्यात आहे, तसा मास्टर प्लॅन पण तयार आहे भाऊंकडे. जे आता बाहेरचं जे सिन्नर वाढतंय त्याच्यासाठी मास्टर प्लॅन नक्कीच आहे आमच्याकडे.
सध्या सिन्नरच्या दृष्टीने तुम्हाला कोणती अशी समस्या वाटते ही ही जास्त भीषण समस्या आणि ही सोडवणं गरजेचं आहे? म्हणजे सिन्नर पुढे सध्या पाण्याची एक समस्या आहे की ज्याचं नियोजनच होत नाही आहे, पाच पटीने पाणी वाढलं आहे आणि लोकसंख्या दुपटीने वाढली असेल तरी ते नियोजन होत नाही आहे. आणि दुसरं एक म्हणजे की भाजीपाला विक्रेता, तुम्ही सिन्नरमधून बाहेर पडायला जा, मोठमोठ्या रस्त्यांचे विस्तारीकरण झालेत आणि तिथे भाजी विक्री होते, तर रोजचे ट्रॅफिक जाम सगळ्याच बाजूला होते, तर त्याच्यासाठी काही मास्टर प्लॅन घेऊन तुम्ही येतात की नाही पुढे?
शहरातला जो वाढता भाग आहे प्रत्येक ठिकाणी नगरपालिकेचे ओपन स्पेस आहे, त्यातले त्यात छोटे छोटे बाजार तिथं लोकांनी बसलं पाहिजे, ते नियोजन आमच्या डोक्यात आहे.
सगळ्यांना सोयीस्कर होईल. जे शेतकरी बाहेरून भाजीपाला घेऊन येतात त्यांच्या हातावर पोट आहे, त्याच्यामुळे त्यांनाही सोपं होईल असं नियोजन करायचा विचार आहे.
म्हणजे ते हटवण्याच्या याच्यापेक्षा
नाही, हटून प्रश्न सुटणार नाही, ते कुठेतरी जाऊन बसणारच आहे. त्याच्यापेक्षा म्हणजे भाजीपाला दोन ठिकाणी जास्त बसतो, ते डिवाईड करून त्या त्या ओपन स्पेसला, रस्त्याच्या कडेला जे जे ओपन स्पेस आहे तिथं नियोजन करायचा विचार आहे.
म्हणजे एरिया वाईज छोट्या छोट्या भाजी मंडईत थोडक्यात तुम्हाला नेमायच्या आहेत.
हो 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 नक्कीच.
पण हे प्रत्यक्षात उतरेल का? कारण आपण हे बोलायला किंवा ऐकायला छान वाटतंय, पण मग यासाठी तुम्हाला पोलीस यंत्रणा वगैरे हे सगळं तुम्हाला मग आणि कठोर निर्णय वेळप्रसंगी घ्यावा लागेल की त्यांना ते शिस्त लावणं, नियोजन, तर हे शक्य आहे का खरंच?
थोडं शासकीय लोकांनी मदत केली तर काहीच अशक्य नाही. आणि लोकप्रतिनिधींनी थोडं सोबत चाललं सोबत चाललं त्यांच्या तर अशक्य काहीच नाही.
सॉफ्ट कॉर्नर न ठेवता. हां,
शंभर टक्के यशस्वी करून दाखवतो योजना आम्ही.
बरं. आता आणखी काय काय, म्हणजे आता हे झाले समजा राजकीय मुद्दे झाले किंवा समाजकारणातले मुद्दे झाले, आता कोणतं व्हिजन घेऊन तुम्ही सगळ्यांपुढे येणार आहेत? म्हणजे असं हे, हे माझं व्हिजन आहे आणि हे सिन्नरसाठी मला राबवायचं आहे, तर असं कुठलं व्हिजन तुमच्या डोक्यात आहे की या गोष्टी मला सिन्नरमध्ये याची मला कमतरता वाटते? आता तुमची जी पत्रकं वगैरे आम्ही वाचली त्यामध्ये आम्ही बरेच युनिक मुद्दे होते की समजा सी सी टी व्हीचा होता, महिलांचा होता, तर नक्की काय त्या दृष्टीने तुमचं व्हिजन आहे आम्हाला ऐकायला आवडेल, जाणून घ्यायला आवडेल खरं तर.
पहिला प्रश्न पाण्याचं नियोजन आहे, जे खूप विस्कळीतपणा आहे त्याच्यात, त्याला नक्कीच त्याच्यात सुधारणा होईल सुधारणा होईल.
ओके.
आणि अजून शहरात जो माझा म्हणजे महत्त्वाचा प्रश्न हा आहे का ते सी सी टी व्ही, शहर व उपनगरांमध्ये सी सी टी व्ही बसवणे, त्या त्याच्यामुळे पोलिसांनाही मदत होईल, महिलांना थोडं सु सुरक्षित वाटेल,
बरं, एक धाक तयार होण्यासाठी म्हणजे.
एक धाक तयार होईल.
बरं, ही योजना आहे म्हणजे सिन्नर शहर उपनगर दोघांसाठी आपण तुम्ही हा विचार करतायत.
दोघांसाठी दोघांसाठी first priority C C T व्हीला असेल.
आता आम्ही जेवढा तुमचा स्वभाव ओळखतो किंवा जेवढा आम्ही पिटू काकांना बघितलंय नगरपालिकेमध्ये वावरताना किंवा त्यांच्या वैयक्तिक जीवनामध्ये, तर तुम्ही फायनान्शियली एकदम स्टेबल आहात. आणि आम्ही बघितलंय की पिटू काकांनी जर ठरवलं तर ते साम दाम दंड भेद सगळं अनुभव म्हणजे अनुभव देऊ शकतात समोरच्याला, पण तसं न करता पिटू काका फक्त एक स्माईल करूनच असं वावरताना दिसतात. तर मग तुम्हाला असं कधी ती वेळ येत नाही का की आता थोडंसं जरा ॲग्रेसिव्ह झालं पाहिजे किंवा काही झालं पाहिजे की सुटूनच जातात प्रश्न तुमचे?
काही असं आता ते राजाभाऊंचं असं बघतो, ते हसून सगळे प्रश्न अधिकाऱ्याकडून सोडून घेतात.
बरं,
मग तीच सवय आता मलाही लागायला लागली.
ते अंमलातच आहे पहिल्यापासून असं म्हणतात, असं म्हणावं लागेल. आणखी एक जो आम्ही गुण बघितला आहे म्हणजे फील्डवर्क करताना आलेले जे अनुभव आहेत तर ते जाणून घ्यायला आवडेल की ही आवड कुठून सुरू झाली आहे. म्हणजे तुम्हाला आता प्रभागामध्ये जर विचारलं आम्ही की आम्ही ऐकलं की यांना तिकीट का मिळालं, तर ते म्हणजे तुम्हाला त्यांचं सामाजिक काम माहिती आहे का, आरोग्याविषयीचं काम माहिती आहे का, अपघातस्थळीचं काम माहिती आहे का? म्हणजे आम्ही पिटू काकांना बिना सायरन आणि बिना लाईटची ॲम्ब्युलन्स म्हणतो. तर आता तिथे ॲक्सिडेंटच्या ठिकाणी जाणं, मदत करणं वगैरे हे कुठून सुरू झालं आहे आणि ते कुठपर्यंत गाठलं आहे तुम्ही आता?
सुरुवातीला आता बरेच दिवस झाले, असं काही निश्चित सांगता नाही यायचं, पण भाऊ आणि आम्हाला ते दोघांना पहिल्यापासून आवड. आम्ही एकतीस डिसेंबर असलं का कुठंच जात नव्हतो, दोघांनी पंपात बसायचं, एक दोन तीन वाजेपर्यंत पंपात बसायचं.
हां
आता ठीक आहे, आता काही कुठं निरोप येत नाही, मग जायचं झोपायला.
हां
कोजागिरी आम्ही कधी केली नाही, थर्टी फर्स्ट नाही काही नाही. ह्या दिवशी आम्ही शंभर टक्के दोघं पंपात बसून असायचो. कुठेही काही होऊ शकतं ना, आपल्याला जावं लागेल.
अजूनही करतायत ते, म्हणजे अजूनही राजाभाऊंच्या वाट्याला येते ते गोष्ट?
हो, अजूनही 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 आता भाऊ जर कुठे बाहेर असले तर मला फोन करून सांगता, पटकन असं झालं तिथं जा. तर मी जे काही किती महत्त्वाचं काम असलं ते सोडून पहिलं तिथे जाणार आणि ती मदत करायचीच.
आता सिन्नरचा जो ॲक्सिडेंट झाला बसस्थानकाचा, तिथे हा अनुभव घेतला आहे आम्ही, तिथे आम्ही तुमची लक्षणीय उपस्थिती बघितलेली आहे. आता याच्यामध्ये आपण बघतो की याच्यावरती सिन्नर सिटी जो आहे तर आरोग्य सेवाचा प्रश्न बऱ्याच वेळेस जाणवतो आहे. म्हणजे आता आपण बघतो की मोठा ॲक्सिडेंट असेल, क्रिटिकल पेशंट असेल तर त्यांना आपल्याला पुढे पाठवावं लागतं. तर त्याच्यासाठी काही डॉक्टरांचं चांगलं पथक सिन्नर नगरपालिकेच्या माध्यमातून वगैरे असं रुजू झालं उपजिल्हा रुग्णालयाच्या मदतीला किंवा दिमतीला, तर असं काही प्लॅनिंग आहे का आपल्याकडे?
प्रस्ताव देता येतील, पण आता वरतून त्याला कितपत
मान्यता मिळेल किंवा काय?
मान्यता मिळेल, प्रयत्न नक्कीच होतील त्यासाठी.
बरं, सिन्नरच्या दृष्टीने आणखी असे काही प्रश्न आहेत का की जे तुमची जुनी इच्छा होती आणि ते आता क्लिअर होणं गरजेचं आहे? म्हणजे तुम्ही आता तुमची जी पत्रकं वाटली आहेत त्या पत्रकांमध्ये असं तुम्ही लिहिलं आहे की जो मिरवणूक मार्ग आहे तर त्याची सुधारणा होणं गरजेचं आहे की आता यावेळेस म्हणजे वीस फुटी गणपतींचा तुम्ही तो मुद्दा घेतला की वीस फुटी बावीस फुटी गणपती त्या मिरवणूक मार्गावरून जातात आणि तिथे मग वायरिंगचं जाळ वगैरे त्याची अडचण येते, तर त्याच्यासाठी काय प्लॅन आहे आपल्याकडे?
अंडरग्राऊंड तिथं आपल्या एम एस सी बीच्या अंडरग्राऊंड लाईनचा आमचं विचार आहे. गणेशपेठेत आम्ही ते केलेले आहे याच्या आधी. ह्या पाच वर्षात आम्ही नगरसेवक असताना गणेशपेठ ते वाय बस स्टँड ते वायवेस आम्ही अंडरग्राऊंड वायर टाकलेला आहे सगळ्या. तोच प्रयोग आम्ही
गंगावेस
गंगावेस ते सातपीर गल्ली आपलं गणेश शाखा तिथपर्यंत आम्ही तो करतोय आता राबवणार.
राबवणार आहेत. आता राजकीय जी गणितं आहेत तर त्या माध्यमातून आपण जर बघितलं तर तुमच्यासोबत किती नगरसेवकांची टीम तुमच्यासोबत असेल अशी तुमच्या एक अंदाज आहे, आणि तुम्हाला तुमच्यासोबत कोण हवं आहे? म्हणजे ज्यावेळेस जर तुम्ही नगराध्यक्ष म्हणून निवडून आलात तर तुमच्यासोबत जी नगरसेवकांची फळी राहील तर त्यामध्ये तुम्हाला तरुणांचा भरणा जास्त हवा आहे की अनुभवी व्यक्तींचे चेहरे जास्त त्यात बघायला आवडतील?
नाही, आता अनुभव तिथं गेल्याशिवाय येणारच नाही कोणाला, तिथं जाणं तर गरजेचं आहे ना.
हां,
त्याच्या आमचे सगळेचे सगळे नगरसेवक निवडून येतील याची शंभर टक्के खात्री.
बरं. आता सिन्नरमध्ये कलारसिक भरपूर आहेत, तर आता सिन्नरमध्ये सुदैवाने आणि तुमच्या प्रभागाच्या अगदी जवळच अण्णाभाऊ साठे नाट्यगृह सिन्नरमध्ये उपलब्ध आहे. पण अशी वानवा बघायला मिळते की त्याचा वापर पाहिजे तसा होत नाही आहे, म्हणजे तिथे सगळ्या सुविधा असताना त्याचा वापर होत नाही आहे. तर कलारसिकांसाठी आपल्याला काय करता येईल आणखी की जेणेकरून आपण त्या नाट्यगृहाचाही वापर करू शकतो, कारण ते नगरपालिकेच्या अंडर येतं की ते नाहीतर मग ते वेस्टेजच जाणार आहे, तर त्याच्यासाठी काय आपण करू शकतो आणखी?
काय असे नाटक वगैरे आले पाहिजे सिन्नरला, पण तसा रिस्पॉन्स मिळाला पाहिजे लोकांचा पण. त्या अनुषंगाने काहीतरी प्रयत्न करू नक्कीच.
नगरपालिकेला मग काहीतरी इनिशिएटिव्ह घ्यावं लागेल त्यासाठी आता.
हो नक्कीच.
नक्कीच. मग आता कलारसिकांची जी इच्छा पूर्ण करणं आहे ते सुद्धा आता तुमचं कर्तव्य असणार आहे. दोन छोटे प्रश्न आहेत.
आम्ही नाशिकला जायचो नाटक बघायला, खूप दिवस आम्ही नाटक बघायला नाशिकला जायचो. आता आता शक्य होत नाही, पण ती आवड अजून आहे.
तुमच्यापासूनच तिकीट खरेदीची सुरुवात होईल मग असं असेल तर.
हो नक्कीच नक्कीच.
दोन प्रश्न मला विचारावेसे वाटतात, पण त्याआधी फक्त मला एक भूमिका जाणून घ्यायची आहे. यात कितपत तथ्य आहे? म्हणजे बाहेर असं सांगितलं जातं की यंदाच्या ज्या निवडणुका आहेत त्या खरं तर निवडणुका वाटतच नाही आहेत. म्हणजे चार चार पॅनल उभे राहून सुद्धा अपक्षांची संख्या भरपूर आहे, शंभर एकशे वीसच्या वर उमेदवार जात आहेत, स्पर्धा खूप वाढली आहे. पण आपण म्हणतो ज्या वाईब्स असतात निवडणुकीच्या त्या वाटत नाही आहेत. काहींचा आरोप असा आहे की निवडणुका मॅनेज आहेत. म्हणजे स्पष्ट बोलायचं ठरलं तर विधानसभेला आम्ही एक पॅटर्न बघितला ज्यामध्ये प्रकाशभाऊ वाजे आणि माणिकराव कोकाटे हे संगनमताने विधानसभेला सामोरे गेले. तर तसाच कुठे पॅटर्न नगरपालिकेमध्ये पडद्याआड आखला गेला आहे अशा काही आरोप होत आहेत, यात काही तथ्य आहे का?
नाही, मला नाही वाटत काही तथ्य आहेत, अजिबात नाही तथ्य त्याच्यात.
कारण असं म्हणतात की दोघांचे जे पक्ष आहेत ते वरती सुद्धा विरोधात आहेत, तर त्यांना ओपनली असं काही करता येणार नाही म्हणून पाठीमागे हे चाललंय, अशा पण चर्चा आहेत.
नाही, मला नाही वाटत तसं काय असेल, नक्कीच नाही.
झालं असतं तर फायदेशीर ठरलं असतं का? पण
नक्कीच नक्कीच फायदा झाला असता ना मग.
एक उमेदवार दोन्हीपैकी कमी झाला असता मग तो फायदा साध्य झाला असता का?
एकाच एक दोघांनी मिळून एकच उमेदवार दिला असता मग.
तो पॅटर्न याच्या आधी झालेला आहे, पण एकोणावीस पैकी सतरा नगरसेवक या जोडीने निवडून आणलेले आहेत तेव्हा वाजे कोकाटे जोडीने. मग तो पॅटर्न व्हावा म्हणून तुम्ही काही प्रयत्न केले की नाही?
नाही, नाही केलं, नाही केलं, नाही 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 केलं, नाही.
नाही केले, नाही केले. मला आता दोनच प्रश्न विचारायचे आहेत. पहिला प्रश्न मला एका वाक्यात जाणून घ्यायला आवडेल, तुमच्या दृष्टीने राजाभाऊ वाजे म्हणजे काय आहेत?
<laughs> आता काय, सगळ्यांनी अनुभवलेला आहे तो माणूस, मी वेगळं काय सांगणार आहे, माझ्यासाठी तो देव आहे.
बर, हे मोठं स्टेटमेंट आहे. म्हणजे त्यांच्याकडून असं स्टेटमेंट येणं की हा माझ्या कुटुंबातला माणूस आहे आणि तुमच्याकडून स्टेटमेंट येणं माझ्यासाठी देव आहे, एक थोडंसं हटके आणि एक भावनिक नातं तयार झालं आहे म्हणजे आता राजकारणाच्या पलीकडे.
त्या कुटुंबातला मी एक सदस्यच आहे असंच म्हणा तुम्ही.
बर,
ती पावती भाऊंनी परवा दिली, आमच्या कुटुंबातला उमेदवार आहे, याच्यात सगळं काय आलं.
बरोबर आहे. आता सगळीकडे आपण असं बघत असतो की काका पुतण्यांच्या जरा जोड्या असतात, बरोबर ना? तर आता वरपासून तर खालपर्यंत बरेच पुतणे जे आहेत ते आता रेसमध्ये असतात. फक्त आता राजाभाऊंच्या बाबतीत जरा वेगळं घडलं का की त्यांचे काकाच वेगळ्या याच्यात गेलेत, तेवढं एक अपवाद फक्त मानावा लागेल. मग आता कोण सरस ठरणार, काका की पुतण्या?
पुतण्या.
पुतण्या <laughs> तुमच्यासाठी ते फायदेशीर राहणार, कारण पुतण्या सरस ठरणं म्हणजे तुमचा विजय असणार.
नक्कीच नक्कीच हो.
आतापर्यंत आपण बाकीच्यांची भूमिका जाणून घेतली. एक फक्त सोपा प्रश्न जो तुमच्याशी रिलेटेडच असणार आहे की आतापर्यंत बरेच जण तुम्हाला भेटत असतील, तुमचं कौतुक करत असतील, पण सिन्नरकरांना एक आश्वासक जर द्यायचं ठरलं की एक आश्वासक उदाहरण आहे की मी एक आश्वासक उमेदवार आहे, तर तुम्ही स्वतःला एका वाक्यामध्ये कसं सांगाल, कसं रिप्रेझेंट कराल सिन्नरकरांसमोर की तुम्ही कोण आहेत आणि तुम्हाला का निवडून द्यावं?
मी कोण आहे चार टर्म लोकांनी बघितलेलं आहे. एकही पैसा मी स्वतः खात नाही, त्याची मला गरज नाही, आणि मी तसंच वागेल तिथं, मी कोणाला खाऊ देणार नाही, खाऊ देणार नाही.
खाऊ देणार नाही ना, खाऊंगा ना खाणे दूंगा इकडे.
हो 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 हो
अच्छा ठीक आहे, चला, तुम्हाला असं जर काम असेल तर नक्कीच तुम्हाला शुभेच्छा असतील येणाऱ्या आज्ञे आता होऊ घातलेल्या, आता घोडा मैदानही लांब नाही आहे, सात आठ दिवसांचा फक्त आता अंतर उरला आहे, तर तुम्हाला या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
अवधी बाकी.
तर हे होते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या सोबतच महाविकास आघाडीच्या माध्यमातून अर्थातच खासदार राजाभाऊ वाजे आणि प्रकाशभाऊ वाजे यांच्या माध्यमातून असलेले अधिकृत उमेदवार प्रमोद चोथवे अर्थातच पिटू काका, जे नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीला सामोरे जात आहेत. येत्या काळात आपण आणखी काही उमेदवार जे नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढतायत म्हणा किंवा नगरसेवक पदाची निवडणूक लढतायत किंवा जे सिन्नर स्तरावरती पक्षाचे एक प्रमुख चेहरे म्हणून काम करतायत, या सर्वांच्या सोबत संवाद साधणार आहोत, त्यांचीही मतं जाणून घेणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.